जुन्या वादातून युवकाची निघृण हत्या. मुलकी परिसरातील जंगलात आढळला कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. तलवारीने सपासप वार करून दगडाने ठेचले, चार मारेकऱ्यांना अटक. जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी युवकाला पार्टीसाठी नेऊन तलवारीने सपासप वार करण्यासह दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना 10 जुलै रोजी मुलकीतील ईश्वरनगर परिसरात जंगलात घडली. शुक्रवारी युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला असून एलसीबीने मुख्य मारेकऱ्यांसह चार जणांना ताब्यात घेतलेले आहे. या घटनेमुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे. रोहित भानुदास भानावत वयवर्ष 26 राहणे बेले लेआउट, जाम रोड, यवतमाळ असे मृतकाचे, तर वैभव नरेंद्र घोडाम वयवर्ष 18 राहणे रामकृष्ण नगर मुलकी, रवी रामराव उईके वयवर्ष 19 राहणे देवनगर मुलकी यवतमाळ, सूरज उर्फ मुन्ना देवीदास धुर्वे वयवर्ष 24 राहणे आशीर्वाद नगर यवतमाळ, अमोल प्रभाकर गाडेकर वयवर्ष 25 राहणे राधाकृष्ण नगर मुलकी अशी मारेकऱ्यांची नावे आहे. मृतकाने मुख्य मारेकरी वैभवला नवरात्रोत्सवादरम्यान तसेच 3 महिन्यांपूर्वी मारहाण केली होती. मृतकाने सलग दोनदा मारहाण केल्याने वैभवच्या मनात प्रचंड राग होता. याच मारहाणीचा वचपा काढण्यासाठी वैभवने युवकाच्या खुनाचा कट रचला. त्यामुळे 10 जुलै रोजी मृतकाला मुलकीतील ईश्वरनगर परिसरातील हनुमान मंदिर जवळच्या बाजूच्या जंगलात मित्रांसह पार्टीसाठी नेले. या ठिकाणी दारू पाजून तलवारीने सपासप त्याच्यावर वार केले, तसेच दगडाने ठेचून चेहरा विद्रूप करीत हत्या केली. वैभवच्या खुनाला मूर्त रूप दिल्यानंतर गुन्ह्यात वापरलेले शस्त्र आणि मृतदेह तेथे सोडून वैभव मित्रांसह घटनास्थळावरून पसार झाला. मृतक रोहितचा 2 दिवसांपासून जंगलात मृतदेह पडून होता. दरम्यान शुक्रवारी सकाळी एलसीबीला खुनाची माहिती मिळाली. त्यानंतर अवधूतवाडी पोलिसांसह एलसीबी पथकाने घटनास्थळ गाठले. यावेळी कुंजलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह आढळून आला. सुरुवातीला मृतकाची ओळख पटवण्यात आली. नातेवाईकांनी कपड्यांवरून सदर मृतदेह रोहितचाच असल्याचे सांगितले. त्यानंतर काही तासातच मुख्य मारेकऱ्यांसह अन्य 3 संशयितांना एलसीबीने ताब्यात घेतले. जुन्या वादातून रोहितचा खून केल्याची कबुली मुख्य मारेकऱ्याने दिल्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला. याबाबत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात राहुल भानुदास भानावत वयवर्ष 30 याने तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी खुनासह विविध कलमान्वये गुन्हे नोंदवण्यात आले असून अधिक तपास पोलीस करीत आहे.